नमस्कार, स्वागत आहे आपले Chaudhari Official या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Thane district central cooperative bank म्हणजेच D C C bank Thane दोन हजार बावीसला झालेला शिपाई पदासाठीचा पेपर कसा होता ते बघू. पद होतं शिपाईचं. एक्झाम पिरियड होता नव्वद मिनिटाचा. टोटल क्वेश्चन्स होते नव्वद. दहा प्रश्न होते ते म्हणजे दहा मार्क ते इंटरव्ह्यूसाठी होते. तर प्रश्न पहिला प्रश्न पहिला सुरुवात करू आपण. प्रश्न पहिला होता मराठीचा, तो पेरूचे फळ सावकाश खात आहे या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? तर या वाक्यातील क्रियाविशेषण आहे सावकाश. प्रश्न दुसरा, अनुनासिकाचे दुसरे नाव काय आहे? सरळ सरळ विचारलं आहे, तर अनुनासिकाचे दुसरे नाव आहे परसवन. प्रश्न तिसरा, भूल देण्यासाठी यापैकी कशाचा वापर करतात? तर तो नायट्रस ऑक्साईडचा, याला लाफिंग गॅस पण म्हणतात. भूल देण्यासाठी गुंगीचं औषध. क्वेश्चन नंबर फोर, टिंबटिंब हा दिवस स्वच्छता दिवस म्हणून पाळला जातो. तर तो आहे पाच ऑक्टोबर हा दिवस स्वच्छता दिवस म्हणून पाळला जातो. क्वेश्चन नंबर फाईव्ह, घर या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द सांग ओळखा. तर घर म्हणजे सदन, गेह किंवा गृह म्हणतात. तर प्रसाद हा घर या शब्दाला समानार्थी शब्द नाही. क्वेश्चन नंबर सिक्स, खालील अंकमालिकेत रिकामी जागी कोणती संख्या येईल? दोन, चार, सोळा हे तर पुढं काय येईल? म्हणजे दोनच्या डबल चार आहे, चारच्या डबल सोळा आहे, सोळाच्या डबल टू फिफ्टी सिक्स, दोनशे छप्पन. क्वेश्चन नंबर सेवन, युनिसेफची स्थापना कधी झाली किंवा कुठे झाली किंवा डॅश डॅशमध्ये झाली? तर ती नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये युनिसेफची स्थापना झाली. क्वेश्चन नंबर एट, सातारा येथील सज्जनगड या किल्ल्यास दुसरे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे परळीचा किल्ला. हा ठाण्यामध्ये आलेला साताराचा प्रश्न, तर सातारामध्ये मे बी विचारू शकतात, परळीच्या किल्ल्यास दुसरे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे सज्जनगड. क्वेश्चन नंबर नाईन, परकीय चलन विनियमन कायदा म्हणजे फेरा कधी संमत करण्यात आला? तर तो करण्यात आला nineteen seventy three. Question number ten, Nachiket Mor समितीने टिंबटिंब धर्तीवर भारतात पेमेंट बँका स्थापन करण्याची शिफारस केली होती. तर ते कोणत्या धर्तीवर? हा रिपीट क्वेश्चन आहे खूप शिफ्टमध्ये, केनिया या देशाच्या धर्तीवर. क्वेश्चन नंबर इलेवन, महाबीजद्वारा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी अद्ययावत जैवतंत्रज्ञान केंद्र सुरू केले आहेत? तर मॉडर्न टेक्नॉलॉजीनी तयार केलेले आहे ते नागपूरला महाबीज.
क्वेश्चन नंबर बारा, नुकसान भरपाई देण्यासाठी सध्या हा टिंबटिंब घटक मानला जातो. तर गाव हा घटक मानला जातो. क्वेश्चन नंबर तेरा, निर्मल ग्राम पुरस्कार योजनेअंतर्गत मिळालेले पुरस्कारांपैकी ग्रामपंचायतीचे सर्वाधिक पुरस्कार कोणाला भेटले? तर महाराष्ट्राला भेटले. तर जिल्हा परिषदांचे सर्वाधिक पुरस्कार केरळ या राज्याला भेटले किंवा प्राप्त झाले आहेत. क्वेश्चन नंबर चौदा, भारतातील सर्वात जुने पोर्ट कोणते? पोर्ट म्हणजे आपले बंदर. तर सर्वात जुने पोर्ट आहे चेन्नईचे. क्वेश्चन नंबर फिफ्टीन, सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये पहिल्या जनरल पोस्ट ऑफिसची स्थापना कोठे करण्यात आली? तर पहिलं पोस्ट ऑफिस भारतातलं कोलकाता येथे स्टार्ट केलेलं सर्वांनाच माहिती असेल. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक टिंबटिंब निर्माण होते. हे एक प्रकारची व्याख्या आहे संयुक्त स्वरची. संयुक्त स्वर कशाला म्हणतात? दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक संयुक्त स्वर होते. क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन, व्यंजन संधीचे उदाहरण ओळखा. व्यंजन संधीचे उदाहरण आहे चिदानंद. क्वेश्चन नंबर एटीन, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंग आहे? पुल्लिंग विचारलाय, नदी नाही, सरोवर नाही, कोण नाही, तर झरा हा एक पुल्लिंग आहे. तो झरा म्हणतो, ती नदी, तो सरोवर, तो कुंड, पण तो कुंड नाही, ते कुंड येतो आणि तो झरा, म्हणून पुल्लिंग हा शब्द झरा आहे. क्वेश्चन नंबर नाईन्टीन, रामूला शेळीचे दूध आवडते. या वाक्यातील दूध हा शब्द व्याकरणिक दृष्ट्या काय दर्शवितो? असा प्रश्न आला तर तो आहे दूध हा एक कर्ता आहे. क्वेश्चन नंबर ट्वेंटी, झाड पाडले या वाक्यात पाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर तो आहे प्रयोजक क्रियापद. क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन, पुढीलपैकी उभयविध नसलेले क्रियापद म्हणजे? उभयविध नसलेले क्रियापद जाग हे नाही. क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू, सुधा निबंध लिहित राहील याचा काळ ओळखा. तर राहील रीती भविष्यकाळ. क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री, प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण पर्यायी उत्तरातील कोणते? तर हे आपोआप. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, चमचम, खरोखर, जेवी, फुकट या क्रियाविशेषणांचा उपक्रम उपप्रकार ओळखा. तर तो आहे रीतिवाचक. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय, चतुर्थी तत्पुर तत्पुरुष समासाचे उदाहरण. चतुर्थी तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे क्रीडांगण.
खालीलपैकी प्रत्यय घटित शब्द कोणता? तर तो आहे चोर. Question number twenty seven, एके दिवशी युद्ध बंद झाल्याची बातमी येऊन धडकली. या वाक्यातील विधेय विस्तार कोणते ते सांगा. तर ते विधेय विस्तार आहे येऊन आणि एके दिवशी. क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. अलंकार ओळखा. तर अलंकार आहे उत्प्रेक्षा. Question number twenty nine, the small child was crying for dash dash mother. Fill in the blank with correct pronoun. The small child was crying for its mother. The small चाइल्डला gender specify केलेला आहे म्हणून इट्स येईल, इज किंवा हर नाही येणार. Question number thirty, you shall have a holiday tomorrow. The modal auxiliary in the above sentence express dash dash. काय एक्सप्रेस करतं ते? ते प्रॉमिस एक्सप्रेस करतं. Question number thirty one, which of the following sentences has been written in future perfect tense? तर फर्स्ट ऑप्शनमध्ये आहे ते I shall have written my exercise by that time. Hey future perfect tense दर्शवतं. Question number thirty two, give the order, pick out the statement which is the passive voice of the sentence. Passive voice पण विचारतात. तर पॅसिव्ह व्हॉइस कोणता आहे? Order should be given, be नंतर आलाय, be given, it is kind of order. Question number thirty three, convert into reported speech. The teacher said I am very busy now. ऑप्शनमधून काय करायचं? रिपोर्टेड स्पीच करायचं. The teacher said that she was very busy then. Question number thirty four, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत Ashok Mehta. Question number thirty five, Sukhamoy Chakraborty समितीच्या शिफारसीनुसार वास्तव तुटीच्या संकल्पनेचे योग्य अर्थबोधन करण्यासाठी खालीलपैकी कोणती संकल्पना योग्य आहे? तर ती आहे राजकोषीय तूट. खालीलपैकी कोणत्या बँकेने डिसेंबर दोन हजार अकरामध्ये आपली शंभर वर्षे पूर्ण केली? तर ती केली सेंट्रल बँक ऑफ इंडिया. दोन हजार अकराचं विचारलं आहे, दोन हजार अकराला शंभर वर्ष पूर्ण झालेली बँक आहे central bank of India. Ke question number thirty seven, Raman परिणाम कसास म्हणतात? रमन इफेक्ट. तर तो आहे फोटॉन फोटॉनचे रेणूशी होणारे अप्रत्यक्ष संघातास. क्वाईट डिफिकल्ट ना? ओके. थर्टी नाईन थर्टी एटवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था स्वतंत्र भारतातील पहिली वित्त विकास संस्था आहे? तर ती आहे I F C I. Question number thirty nine, भारतातील पहिल्या महिला बँकेनी बँकेची स्थापना कोणत्या वर्षाच्या अर्थसंकल्पात करण्यात आली?
तर ती आहे दोन हजार तेरा चौदा. भारतातील पहिले महिला बँक, महिला बँक विचारली म्हणून दोन हजार तेरा चौदाला दोन हजार तेरा चौदाला स्थापन करण्यात आली. क्वेश्चन नंबर फोर्टी, रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत. तर याच्यातला दिलेल्या ऑप्शनमधून काय आहे? तर ते एक विधेयार्थ वाक्य आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी वन, गणपतीची मिरवणूक आमच्या घरावरून पुढे गेली या वाक्यातील द्वरार्थ कोणता? द्वरार्थ विचारला तर तो आहे लक्षार्थ. लक्षार्थ नावाचा ध्वरार्थ या वाक्यात आहे. गणपतीची मिरवणूक आमच्या घरावरून पुढे गेली. क्वेश्चन नंबर बेचाळीसवा, Identify the type of the sentence do or die. Do or die हा एक वाक्य दिलंय, सेंटेन्स दिलं, ते कसं आहे? तर it is kind of compound sentence. Question number twenty forty three, it is certain that the rose in is the sweetest of flowers. The above sentence is dash dash. हे वरचं सेंटेन्स कसं आहे? तर ते कंपाऊंड फॉर्ममध्ये आहे. कंपाऊंड आणि सिम्पल हे सेंटेन्स करून जायला लागतील compulsory. Question number forty four, he is man whom we all respect. The subordinate clause in the sentence is, तर तो आहे an adjective clause. Question number forty five, choose the correct sentence of the following. खाली दिलेले सेंटेन्सपैकी एक्युरेट सेंटेन्स कोणता आहे? तर last one, when will you return the book. Question number forty six, choose the word which means haughty. Haughty is nothing but imperious. हे दोन तीन शिपमध्ये रि रिपीट झालं आहे. Question number forty seven, the synonyms म्हणजे समानार्थी शब्द of the following word. Counterfeit. Counterfeit is nothing but forge. Choose the correct antonyms of fiasco. समान विरुद्धार्थी विचारला, antonyms of fiasco is success, म्हणजे फिसास्कोला काय असेल? Failure. Choose the correct antonyms of the indigent. Indigent, rich. Choose the correct antonyms of the antipathy. Antipathy is liking. Question number fifty-one. Out of the given option, choose the one that suit the description given below. One who has compulsive desire to steal. तर त्याला म्हणतात क्लिप्टोमॅनिक. क्वेश्चन नंबर बावनवा, फिफ्टी टू, महाराष्ट्रातील पहिले बालस्नेही म्हणजे चाइल्ड फ्रेंडली पोलीस स्टेशन कुठे स्थापन करण्यात आले? तर महाराष्ट्रातील लष्कर पोलीस स्टेशन इथे चाइल्ड फ्रेंडली पोलीस स्टेशन कोणते त्याचे नाव विचारलं होतं, तर लष्कर पोलीस स्टेशन. फिफ्टी थ्री, विमा क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा एकोणचाळीस टक्क्यावरून किती टक्क्यापर्यंत वाढवण्यात आली? तर ती आहे चौऱ्याहत्तर. एकोणपन्नास होती अगोदर, आता चौऱ्याहत्तरवर गेली. क्वेश्चन नंबर फिफ्टी फोर, दोन हजार एकवीसमध्ये पार पडलेले ऑलिम्पिक स्पर्धा जपान या देशामध्ये कितव्यांदा पार पडल्या? तर ते चौथ्यांदा पार पडले. दोन हजार बावीसचे पेपरात दोन हजार एकवीसचा ऑलिम्पिकचा प्रश्न आहे करंट इव्हेंटचा. क्वेश्चन नंबर फिफ्टी फाय, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने गोवा, दमन आणि दीव या भारतीय संघराज्यात समावेश करण्यात आला आहे? हे तिघांचं एकत्रीकरण झालं, गोवा, दमन आणि दीव. तर ते दमन आणि दीव आणि दादरा आणि नगर हवेली झालं. गोवा हे कोणत्या संघराज्यात, भारतीय संघराज्यातील समावेश करणे, ती घटना दुरुस्ती कोणती होती? ते बारावी घटना दुरुस्ती एकोणीसशे बासष्ट. छप्पनवा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर राष्ट्रीय महिला आयोग एकतीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन करण्यात आला. प्रश्न सत्तावन्न, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थान महिला पन्नास टक्के आरक्षण रिझर्वेशन कधी मिळाले? ते दोन हजार अकराला. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विचारला आहे, पन्नास टक्के महिलांना आरक्षण कधी दिलं? तर ते दोन हजार अकराला. क्वेश्चन नंबर फिफ्टी एट, कोणत्या समितीने एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम I R D P जिल्हा परिषदेकडे सोपवण्याची शिफारस केली आहे? तर ती आहे समिती आहे बाबूराव काळे समिती. क्वेश्चन नंबर फिफ्टी नाईन, महालेख परीक्षक कोणते विभागाचे प्रमुख असतात? तर ते असतात भारतीय लेखापरीक्षक व लेख विभाग. Question number sixty, I F S C म्हणजे काय? तर त्याला म्हणतात भारतीय वित्त प्रणाली code. I F C I F C कोडनी आपण पैसे ट्रान्सफर करतो, I F C code. कोणत्या बँकेने डिजी धन मिशन डिजिटल पेमेंट अवॉर्ड दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस जिंकला? बावीसला प्रश्न आलेला, म्हणजे रिसेंटचाच असं समजायचं त्यावेळेसचा. तर येस बँकने जिंकलं होतं. सिक्स्टी टू, प्रकल्पसेवी बँक ही एक संघटना आहे की जी टिंबटिंब करते, म्हणजे ते करते कॉर्पोरेशनचे रोखींची हमी देते, विलिनीकरणाबाबतचे ग्राहकांना सल्ला देते, त्याचप्रमाणे व्यापारी उपक्रमांचे मालकीमध्ये समाविष्ट करते, हे सर्व करते प्रकल्पसेवी बँका. क्वेश्चन नंबर सिक्स्टी थ्री, चलनक्षम रेखांकन टिंबटिंबसाठी एक चेतावणी आहे. तर ते चलनक्षम रेखांकन एक धारकसाठी चेतावणी आहे. क्वेश्चन नंबर सिक्स्टी फोर, वर्गीकृत कर्ज आणि अग्रिमे म्हणजे कर्ज आणि अग्रिमे यांची वसुली अनिश्चित आहे आणि ज्याचे विरोधात तरतूद करावी लागेल असं त्याचं उत्तर आहे. Question number sixty five, litmus कशापासून मिळवतात? तर तो दगडफुलापासून मिळवतात. सायन्सचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर सिक्स्टी सिक्स, महाराष्ट्राचे राज्य प्राण्याचे शास्त्रीय नाव काय आहे?
तर त्याचं नाव आहे राटुफा इंडिका. आणि राज्य प्राणी कोणता आहे तर तुम्हाला माहितीच आहे. रा महाराष्ट्राच्या राज्य प्राणीचं नाव तुम्ही कमेंटमध्ये प्लीज दाखवा बरं, बघू किती नॉलेज आहे. And it is quite easy आहे. सिक्स्टी सेवन, भारतीय नियोजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? भारतीय नियोजन कोणत्या प्रकारे मोडते? तर एक सूचक या प्रकारात मोडते. Question number sixty three, मौद्रिक धोरण म्हणजे नियामक धोरण की ज्याद्वारे केंद्रीय बँक टिंबटिंबवर आपले नियंत्रण ठेवते. तर ते कशावर ठेवते? पैशाचा पुरवठा. क्वेश्चन नंबर सिक्स्टी नाईन, टिंबटिंब ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. नाही विचारले. मगाशी बघितलं I F S C code होता, R T G S, N E F T आहे, पण T T R I P हा बँकिंगशी संबंधित नाही. Question number seventy seven zero, जर दोन संख्यांची बेरीज, इथून मॅथ चालू होतं सत्तरपासून नव्वदपर्यंत, म्हणजे वीस क्वेश्चन्स हे आहे, याचा सेपरेट व्हिडिओ येईल, पण आपण बघू मॅथचे क्वेश्चन्स कसे होते. सत्तरवा प्रश्न आहे, जर दोन संख्येची बेरीज आणि फरक क्रमशः वीस आणि आठ असेल तर त्यांच्या वर्गाचा फरक काय आहे? तर त्याचा एकशे साठ असं उत्तर येईल. एकाहत्तरवा प्रश्न, दोन संख्येच्या वर्गाची बेरीज तीन हजार तीनशे एक्केचाळीस आहे आणि त्यांच्या वर्गामधील फरक आठशे एक्क्याण्णव आहे, तर त्या संख्या कोणत्या आहेत? दोन संख्या विचारल्या ते पस्तीस आणि सेहेचाळीस. Question number seventy two, I T अभ्यासक्रम निवडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या तेवीस टक्केंनी कमी झाली. आता जर संख्या एक हजार पाचशे चाळीस असेल तर I T अभ्यासक्रम निवडलेले विद्यार्थ्यांची मूळ संख्या किती होती? तर ती मूळ संख्या होती दोन हजार. क्वेश्चन नंबर सेवन्टी थ्री, असंख्येचे एका संख्येचे तीन चतुर्थांश दुसऱ्या संख्येचे साठ टक्के एवढे आहे. या दोन संख्येमधील फरक आहे वीस. या दोन संख्येची बेरीज किती? तर ती आहे एकशे ऐंशी. एका कंपनी चौऱ्याहत्तरवा प्रश्न, एका कंपनीमध्ये पंच्याहत्तर कुशल कामगार आहेत आणि राहिलेले अकुशल आहेत, म्हणजे कुशल आणि अकुशल. ऐंशी टक्के कुशल आणि वीस टक्के अकुशल कामगार कायमस्वरूपी आहेत. जर तात्पुरते कामगारांची संख्या एकशे सव्वीस असेल तर एकूण कामगारांची संख्या किती? तर त्याचं उत्तर आहे तीनशे साठ. पंच्याहत्तरवा प्रश्न असा आहे, ए, बी आणि सी यांनी अनुक्रमे रुपये पंधरा हजार चारशे, अठरा हजार दोनशे आणि बारा हजार सहाशेने गुंतवणूक केली, भागीदारी केली. बीने सहा महिन्यानंतर भागीदारी सोडली. जर आठ महिन्यानंतर रुपये अठ्ठावीस हजार सातशे नव्वदचा नफा झाला तर सीचा भाग किती? तर त्याचे उत्तर आहे आठ हजार सातशे बारा.
पुढचा प्रश्न आहे सेवन्टी सिक्सवा, एका कॅन्टीनसाठी आठवड्यात सहाशे एक्कावन्न केळी आवश्यक असतात. पूर्णपणे एप्रिल, मे आणि जून महिन्यांसाठी किती केळी आवश्यक आहेत? तर त्याचे उत्तर आहे आठ हजार चारशे त्रेसष्ट. क्वेश्चन नंबर सेवन्टी सेवन, जर एखादी विशिष्ट कामगाराची संख्या ही कामाचा एक भाग पंचवीस तासात करू शकतात. समजा पहिल्या सेटचे दोन पुरुष एका तासात जितके काम करू शकतात तेवढे दुसरे सेटचे तीन पुरुष एका तासात काम करतात. तेवढेच कामगाराची संख्या दुप्पट काम किती तासामध्ये करतील? तर त्याचे उत्तर आहे पंच्याहत्तर. सेवन्टी एटवा प्रश्न आहे, ए, बी आणि सी क्रमशः छत्तीस, चोपन्न आणि बहात्तर दिवसामध्ये काम करू शकतात. त्यांनी कामाची सुरुवात केली पण ए काम पूर्ण होण्याआधी आठ दिवस बाकी असताना काम सोडून गेला. बी पूर्ण होण्याच्या बारा दिवसाआधी सोडून गेला. किती सी दिवस कार्यरत आहे? तर सीचं कार्य विचारले, सीचं कार्य विचारलं आणि त्याचे आन्सर येईल ट्वेंटी फोर. सेवन्टी नाईनवा प्रश्न आहे, पाच पुरुष पंधरा दिवसामध्ये काम पूर्ण करत आहेत. पाच दिवसानंतर त्यांच्याबरोबर दहा महिला सामील होऊन ते काम पुढील पाच दिवसामध्ये पूर्ण करणार आहेत. फक्त महिलांनी काम केले. जर दहा महिलांनी सुरुवात केल्यानंतर किती दिवसात पूर्ण होऊ शकते? तर त्याचे आन्सर आहे पंधरा दिवसात. क्वेश्चन नंबर एटी, सहा माणसे कामाचा एक भाग बारा दिवसामध्ये पुरू पूर्ण करू शकतात. आठ महिला तोच कामाचा भाग अठरा दिवसामध्ये आणि अठरा मुले दहा दिवसामध्ये करू शकतात. चार पुरुष, बारा महिला आणि वीस मुले यांनी दोन दिवस काम केले. जर उर्वरित काम फक्त पुरुषांकडून करण्याचे कडून एका दिवसात करायचे असेल तर किती पुरुषांची आवश्यकता भागेल? फक्त पुरुष विचारले, त्याची संख्या छत्तीस. क्वेश्चन नंबर एक्क्याऐंशी, एका रे रेल्वे दिल्लीहून दुपारी चार वाजून दहा वाजता सुटते आणि अलिब अलीगडला संध्याकाळी सात पॉईंट पंचवीसला पोहोचते. रेल्वेचा सरासरी वेग चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. दिल्लीहून अलीगडपर्यंतचे अंतर किती? अंतर विचारले दोन ट्रेन देऊन. क्वेश्चन नंबर एटी टू, एक रेल्वे तिचा सामान बारा पॉईंट पाच पर्सेंट वाढवणे आणि त्याचे गंतव्यस्थानावर पोचते वीस मिनिटे आधी. प्रवासातील रेल्वेने किती वेळ घेतला? तर हे जरा वेगळं वाटलं मला, याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट असू शकतं. क्वेश्चन नंबर एटी थ्री, दोन माणसे एका विशिष्ट गंतव्यस्थानाकडे जाण्यासाठी तीन किलोमीटर प्रति तास आणि दुसरा तीन पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने एकत्रितपणे सुरुवात करतात. नंतरचा अर्धा तास आधी येतो. अंतर काय आहे? तर त्याचं अंतर विचारलं तर सेवन पॉईंट फाईव्ह.
Question number eighty four, दोन रेल्वे ए आणि बी रेल्वे स्टेशनपासून सुरू होतात, म्हणजे एका ठिकाणापासून स्टार्ट होतात आणि पन्नास किलोमीटर प्रति तास आणि साठ किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकांच्या दिशेने प्रवास करतात. ए या त्यांचे भेटी भेटण्याचे ठिकाणी दुसरे रेल्वेने एकशे वीस किलोमीटर पहिले पेक्षा जास्त प्रवास केला. ए आणि बी मधील अंतर, तर अंतर किती आहे? तेराशे वीस kilometre. Question number eighty five, एक बोट तीस किलोमीटर अपस्ट्रीम म्हणजे वरती आणि चौवेचाळीस किलोमीटर डाऊनस्ट्रीम म्हणजे खालून दहा तासात प्रवास करते. जर तेरा तासाच्या आत चाळीस किलोमीटर अपस्ट्रीम आणि पंचावन्न किलोमीटर डाऊनस्ट्रीम जर ती बोट प्रवास करत असेल तर संथ पाण्यात बोटीचा वेग किती? तर त्याच्या येतं आठ किलोमीटर प्रति तास. क्वेश्चन नंबर एटी सिक्स, चार वर्षात रुपये सहा हजारचे आठ हजार होतात. किती मुदतीत त्याच दराने रुपये पाचशे पंचवीसचे सातशे रुपये होतील? हा सरळ व्याज आणि कंपाऊंड इंटरेस्ट याच्यावर येतोच प्रश्न. चार वर्ष हे त्याचे ॲन्सर आहे. एटी सेवन हा प्रश्न, एक रक्कम दोन वर्षात रुपये वीस हजार नऊशे पंचवीस होते आणि पाच वर्षात चोवीस हजार चारशे बारा पॉईंट पन्नास पैसे होते, तर व्याजाचा दर आणि मुद्दल शोधा. तर ती आहे six point twenty five percent आणि रुपये किती आहेत तर ते अठरा हजार सहाशे. अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न, आयताकृती प्लॉटची लांबी रुंदीचे तिप्पट आहे. आयताकृती प्लॉटचे क्षेत्रफळ सात हजार आठशे तीन चौरस मीटर असेल तर आयताकृती प्लॉटची रुंदी विचारली, रुंदी किती आहे तर ती एकावन्न मीटर. एकोणनव्वदवा प्रश्न आहे, कोचिंग संस्थेला सात मीटर लांब आणि चाळीस मीटर रुंद त्यांच्या शिकवणीसाठी त्या वर्गासाठी झिरो पॉईंट फोर मीटर बाजूचे चौकोनी टाईल्स बसवू इच्छितात. प्रत्येक टाईल्सचा खर्च पाच रुपये असल्यास टाईल्सची एकूण किंमत असेल, टाईल्सची टोटल किंमत असेल पंच्याहत्तर हजार. Question number nineteen ninety nine zero, silver ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात होतो? तर सिल्वर ब्रोमाइड आपण फोटो काढतो ना ते त्याच्यात होतो, म्हणजे छायाचित्रामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार आहे. तसेच सबस्क्राईब करून मनोबल वाढवल्याबद्दलही खूप खूप आभारी आहे. Thank you. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.